एस सी आणि एस टी प्रवर्गातील व्यक्ती सुद्धा सरसंघचालक होऊ शकतो, मोहन भागवत यांचं मोठं विधान. फक्त ब्राह्मण किंवा क्षत्रिय सरसंघचालक होईल असं नाही, जो काम करेल तो सरसंघचालक होईल, भागवतांचं वक्तव्य. आगामी लोकसभा विधानसभेमध्ये काँग्रेसनं स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केल्याची माहिती. राष्ट्रवादीसह इतर कोणत्याही पक्षावर अवलंबून राहू नका, प्रदेश काँग्रेसकडून स्थानिक पातळीवर निरोप. इंग्रजी वृत्तपत्रामधील बातमीनं खळबळ. उद्धव ठाकरेंसह विधान परिषदेच्या नऊ आमदारांचा कार्यकाळ लवकरच संपणार. उद्धव ठाकरे पुन्हा विधान परिषदेवर जातील का या संदर्भात उत्सुकता. उद्धव ठाकरेंनी विधान परिषदेवर पुन्हा जावं यासाठी विनंती करणार, खासदार राऊतांची माहिती. महाराष्ट्रासह उद्धव ठाकरेंनी पुन्हा विधान परिषदेवर जाणं आवश्यक, राऊतांची प्रतिक्रिया. दोन्ही राष्ट्रवादी एक होणार अशी चर्चा झाली होती. अभिनेते आणि राष्ट्रवादीचे नेते सयाजी शिंदे यांची माहिती. महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं, सयाजी शिंदेंची मागणी. अजितदादांच्या तेराव्या नंतर माध्यमांशी बोलणार, खासदार सुप्रिया सुळेंची माहिती. तेरावा होत नाही तोपर्यंत प्रसिद्धी माध्यमांशी बोलणार नाही, सुळेंकडून स्पष्टीकरण. अजितदादांच्या आठवणीमध्ये सुप्रिया सुळे पुन्हा भावूक. सुप्रिया सुळेंचं पुन्हा भावनिक स्टेटस. अजित पवारांसोबतचा प्रचाराचा फोटो केला शेअर. राज्यामधील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी सरासरी सहासष्ट टक्के मतदान. उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद. आता उद्या होणाऱ्या मतमोजणीकडे सुद्धा लक्ष. जिल्हा परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर जल्लोष न करण्याचं सुनील तटकरेंकडून आवाहन. विजय सोहळे साजरे करताना संयम पाळा, तटकरेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. सोलापूरच्या मोहोळमध्ये ईव्हीएम धाब्यावर आढळल्यामुळे खळबळ. काही लोक ईव्हीएम घेऊन जात असल्याचा राष्ट्रवादीच्या उमेश पाटील यांचा आरोप. अतिरिक्त मशीन असल्याचा तहसीलदारांचा दावा. भाजपाच्या अक्षता तेंडुलकरांकडून रुग्णवाहिकेचा बेकायदेशीर वापर. रुग्ण नसताना सुद्धा दादर मार्केटमध्ये सायरन वाजवून फिरवली रुग्णवाहिका.
महानगर गॅसकडून सीएनजी आणि पीएनजीच्या दरामध्ये वाढ. सीएनजी दरामध्ये प्रति किलो पन्नास पैशांची वाढ, तर सीएनजीचा दर आता प्रति किलो एक्क्याऐंशी रुपयांवर, पीएनजीच्या दरामध्ये एक रुपयाने वाढ. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी मुंबईमध्ये काही ठिकाणी चोवीस माफ करा चौदा तास पाणीबाणी. दहा फेब्रुवारीला सकाळी दहा ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद राहणार. पाणी जपून वापरण्याचं मुंबई पालिकेचं आवाहन. वंचितच्या कार्यकर्त्यांकडून चेंबूरमधील सुशील रहेजा यांच्या ऑफिसची तोडफोड. बिल्डर सुशील रहेजा यांच्याकडून मराठी तरुणाला जातीवाचक शिवीगाळ. सुशील रहेजांना अद्यापही अटक न झाल्यामुळे वंचित आक्रमक. तोडफोडी प्रकरणी तिघांना अटक. हरियाणाच्या सूरजकुंडामध्ये जत्रेमधील पाळणा कोसळल्यामुळे मोठी दुर्घटना. दुर्घटनेमध्ये तेरा जण जखमी झाल्याची माहिती. अनेकांची प्रकृती चिंताजनक. बचाव कार्यादरम्यान पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू. रशियन तेल खरेदी संदर्भात अमेरिकेने भारतावर लागू केलेले दंडात्मक पंचवीस टक्के टॅरिफ मागे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. भारत अमेरिकेमधील नवीन व्यापार कराराच्या पार्श्वभूमीवर निर्णय.